महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात मनसे शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मराठी माणसाला आनंद होईल, अशा आशयाचे बॅनर आज डोंबिवलीत झळकले. तर डोंबिवली मनसे शहराच्या वतीने आज सायंकाळी डोंबिवली पूर्वेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ इंदिरा चौकात महेश मांजरेकर यांनी राज ठाकरे यांची घेतलेली मुलाखत डोंबिवलीकरांना दाखविण्यात आली. तसेच हिंदी भाषा ही महाराष्ट्रात अनिवार्य नाही अशी राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका, यावर झालेली आंदोलने आणि आज महाराष्ट्र शासनाने हा निर्णय मागे घेतला आहे. या घडलेल्या घडामोडीसाठी आज डोंबिवलीत पेढे वाटून, फटाके फोडून मनसे कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. Bureau report, Dombivli fast.
हे फरक फारसा नाही आहे. 19 वर्षापूर्वी ज्यावेळेला 2006 साली पक्षाची स्थापना झाली त्यावेळेपासून सन्माननीय राजसाहेबांनी मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी संस्कृती आणि मराठी माणूस या गोष्टींकरता भूमिका जी घेतली होती त्या भूमिकेवर आजही सन्माननीय राजसाहेब ठाम आहेत. किंबहुना ती भूमिका अधिक प्रखर झालेली आहे. आजची जी मुलाखत आपण बघितली त्याच्यात गेल्या 19 वर्षात आपण साहेबांनी वेगवेगळ्या माध्यमातनं सभा असतील, त्यांच्या मुलाखती असतील, त्याच्या माध्यमातनं महाराष्ट्राविषयीचं धोरण अनेकदा विशद केलेलं आहे. या मुलाखतीच्या माध्यमात सुद्धा साहेबांनी उद्धृत ही वाक्य केलं आहे. परंतु आपण जर इतिहास काढून बघाल तर संपूर्ण देशाच्या इतिहासात एखाद्या राज्याचा विकास आराखडा मांडणारी सन्माननीय राजसाहेब ही पहिली व्यक्ती आहे. आणि असा आराखडा किंवा अशा प्रकारची दूरदृष्टी, ज्याला आपण विजन म्हणतो, असं हे विजनरी नेतृत्व सन्माननीय राजसाहेब यांच्या रूपाने महाराष्ट्राला लाभलेलं आहे. हे खरं तर महाराष्ट्राचं सुदैव आहे असं आम्ही समजतो. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत सन्माननीय राजसाहेबांची जी व्यापक भूमिका आहे, ती मराठी माणसाच्या संदर्भात असो किंवा मराठी भाषेच्या, मराठी संस्कृतीच्या किंवा मराठी अस्मिता जपण्यासंदर्भात असो, ही भूमिका आजच्या जी मुलाखत जी सन्माननीय महेश मांजरेकर यांनी घेतली होती त्या मुलाखतीत पुन्हा एकदा राजसाहेबांनी अधोरेखित केले. त्यामुळे डोंबिवलीकर नागरिकांकरता ही मुलाखत आम्ही दाखवण्याचं इथे प्रयोजन केलं.
खऱ्या अर्थाने म्हणजे तुम्हाला जर लक्षात येईल सगळ्या गोष्टी, सन्माननीय राजसाहेबांची भूमिका स्पष्ट आहे. मी हिंदू जरूर आहे, मी हिंदू आहे, परंतु माझ्या महाराष्ट्राला, मराठी माणसाला आणि मराठी भाषेला जर कोणी नख लावेल तर मी अंगावर धावून जाईन. आणि त्या अर्थाचा शब्द राखूनच महाराष्ट्र सैनिक सर्व महाराष्ट्रामध्ये उठले, कारण मराठी भाषा ही सक्तीची, मराठी भाषा टिकली तर महाराष्ट्राची संस्कृती टिकेल. या अर्थाने तुम्ही जर हिंदी भाषा जर आणाल तर ती हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीच आहे, परंतु ही भाषा तुम्ही घुसवण्याचा किंवा लादण्याचा प्रयत्न करत असाल तर महाराष्ट्र सैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही. आणि राजसाहेबांनी हे दाखवून दिलंय की राज्य शासनाला सुद्धा आपला निर्णय मागे घ्यायला लावला. खऱ्या अर्थाने मराठी माणसाची ताकद आहे, हा मराठी माणसाचा विजय आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे. काही सगळीकडे बोलली जाते, म्हणजे जशी ॲडजस्टमेंट म्हणून समजा म्हटली तरी हरकत नाही. तर जर तुम्ही गुजरातला गेलात तरी तिथेही हिंदी चालते, ज्याला गुजराती येत नसेल तर. परंतु तुम्ही ज्या ज्या राज्यात जाल त्या राज्याची भाषा शिकणं ही गरजेचं आहे, कारण त्या राज्याच्या संस्कृती तुम्ही जपणं गरजेचं आहे. जर तुम्ही इतर भाषा जर महाराष्ट्रात लादत असाल आणि आमची संस्कृतीच बुडवण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही गप्प बसणार नाही. हा निर्णय सन्माननीय राजसाहेबच घेऊ शकतील. आमच्यासाठी आनंदाची गोष्ट असेल की मराठी भाषेसाठी जर ठाकरे गट एकत्र येत असेल आणि मराठी भाषा टिकवण्याचा त्यांनी प्रयत्न करत असेल, आता असं आमचं मत आहे. परंतु आम्ही मराठी भाषेसाठी रात्रंदिवस सन्माननीय राजसाहेब झटतात आणि राजसाहेबांसमोरच च्या पाठीशी आम्ही राजसाहेबांनी जो काही निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल.
एकेकाळी तुम्हीही शिवसेनेमध्ये सुद्धा होता, तुम्ही त्या शिवसेनेबरोबर आणि आत्ताच्या मनसेमध्ये तुम्ही काम करता, तुम्हाला दोन भाऊ एकत्र आले तर तुम्हाला काय वाटतं?
मी शिवसेनेमध्ये होतो. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि ते ध्येय धोरण जे मराठी माणसासाठी आहे आणि तेच विचार तसेच वागणं आणि त्याच प्रवृत्ती आणि त्याच तशीच आकृती मला आज राजसाहेबांकडे दिसते. आणि मला कधीच भीती वाटत नाही की सन्माननीय राजसाहेबांच्या स्टेजवर असताना सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेबांचं नाव घ्यायला.
मी कालच्या माझ्या भाषणामध्ये सांगितलं की हा.